गप. काय झालं? हां, काय झालं आई? हां, काय
नाही का.
काय झालं? हां, का रडले तू?
कधीच मला तर म्हणून असं बोललं नाही, कधीच नाही. एवढं लहानाचं मोठं झालं पण कधीच बोललं नाही मला.
गप गप. काय बोलला? हां, शिवी दिली ना? हां आई, काय बोलला? हां, काय बोलला? बोल की.
नाही काही.
हां, काय बोलला आई? हं? ते चमकीने डोळे होईल. काय बोलला?
नाही काही बोललं.
सांगायचं नाही.
नाही काय.
हां, शिवी दिली ना? हां,
असे दिली न मला निघून जायचं आहे लेकीकडं.
तुझ्या लेकीकडे निघून जा.
हा, नाही तर असं म्हणलंच नाही कधी.
शिव शिवी काय दिली?
मी गप्प ऐकलं, मग गप्प बसले मी. सांगते जाऊन ते काय द्यायचं, काहीच नाही बोललं.
मग त्याने घाण घाण शिव्या दिल्या. हां, मग काय बोलला?
जाऊन ते काय बोललं ते बोलला आता जाऊन दे. केलेला होता मरणाचा. पिऊन आलता, चालता येईना त्याला नीट म्हणे.
मग एवढं इतक्या दिवस त्यांनी काय हे केलं नाही, त्या दिवशी काय एवढं?